गटारात पडलेल्या म्हशीच्या पिल्लाला सांगलीतील ॲनिमल राहत आणि अग्निशमन विभागाने दिलं जीवदान. सांगलीतील शंभर फुटी रोडलगत असणाऱ्या भोबे गटारात म्हशीचं पिल्लू पडल्याची माहिती ॲनिमल राहत आणि अग्निशमन विभागाला जागरूक नागरिकांकडून मिळाली. त्यांनी विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. ते पिल्लू गटारात पूर्ण बुडालं होतं. त्याचं नाक फक्त पाण्याच्या बाहेर होतं. त्याला वेळीच त्यातून वरती काढलं नसतं तर ते गटारात बुडून मरण पावलं असतं. अग्निशामक विभागाच्या मोठ्या शिडीच्या मदतीनं गटारात उतरून पिल्लाला बेल्ट लावण्यात आला आणि वरील सर्व कर्मचाऱ्यांनी त्याला बाहेर घेतलं. सांगलीमध्ये भटक्या जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातील अनेक जनावरे गटारालगत असणारे गवत, कचरा खात असतात. गटारं उघडी असल्याने त्यात खूपदा जनावरं पडत असतात. या गटारीत महिन्यातून एकदा का होईना जनावर पडतच असतं. त्यांना वाचवण्यासाठी सर्वांची धडपड नेहमीच असते. गटारातली घाण पाण्यात उतरणं म्हणजे रोगराईला आमंत्रण देण्यासारखंच आहे. तरीसुद्धा गटारात पडलेल्या जनावरांना वाचवण्यासाठी ॲनिमल राहत नेहमीच पुढाकार घेत असते. गटार झाकण्याबाबत महापालिकेला राहतने निवेदन दिलेलं होतं, पण त्यावर कोणतीही कार्यवाही महापालिकेने केली नाही. आणि त्याच गटारीत बऱ्याचदा नागरिकही पडलेल्या घटना आहेत. तसेच शाळेत जाणारे विद्यार्थी देखील पडून जखमी झाले आहेत. तरीही ती गटारं झाकली जात नाहीत. गटार झाकण्याबाबत SANGLI महानगरपालिकेने लवकरच आपली कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. त्या पिल्ल्याच्या मालकाला शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी नागरिकांनी SANGLI शहर पोलीस स्टेशनला धाव घेतली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.